मुर्दाबाद मुर्दाबाद संजय गायकवाड मुर्दाबाद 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 संजय गायकवाड मुर्दाबाद. छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छगन भुजबळ.
काय तुमचं नेमकं आंदोलन होतं, तुमच्या मागण्या काय आहेत?
जोरात बोला.
काल परवा आमदार संजय गायकवाड यांनी राज्याचे देशाचे नेते आदरणीय छगन भुजबळ साहेब यांच्या विरोधात अश्लील भाषेमध्ये जी टीका केलेली आहे त्या निषेधार्थ आम्ही आज संजय गायकवाड यांचा जाहीर निषेध केलेला आहे. आणि जर वडिलासारख्या माणसाला, राज्याचं आणि देशाचं नेतृत्व करत असलेल्या माणसाला जर संजय गायकवाड सारखे जे स्वतःला आमदार समजतेत, आमदार आहेत, यांनी अशा पद्धतीचं बोलणं हे चुकीचं आहे. असं इथून पुढच्या काळामध्ये जर महाराष्ट्रामध्ये कुणी बोलत असेल तर ओबीसी समाज, SC समाज, ST समाज हा कधीही गप्प बसणार नाही. जशाच तसं उत्तर या समाज बांधवाच्या माध्यमातून दिलं जाईल याची संजय गायकवाड यांनी जाणीव ठेवावी हे आज या ठिकाणी सांगत आहे मी.
आज काय आंदोलन केलं आपण?
आज आम्ही संजय गायकवाड यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे.